मानवजातीच्या अस्तित्वात रक्त म्हणजे जीवनाचा प्रवाह आहे. या लाल प्रवाहात जर वेदनेचा एक थेंब मिसळला तर तो संपूर्ण शरीरात असह्य वेदना निर्माण करतो. अशा असह्य वेदनांचा स्रोत ठरणारा आजार म्हणजे सिकलसेल ॲनिमिया आणि त्याच्याशी संबंधित जनजागृतीसाठी दरवर्षी साजरा केला जाणारा सिकलसेल जनजागृती सप्ताह हा आरोग्य जागृतीचा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण सिकलसेल जनजागृती सप्ताहाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सिकलसेल म्हणजे नेमके काय, हा प्रश्न अनेकांच्या मनात उभा राहतो. सिकलसेल हा रक्तातील एक अनुवंशिक विकार आहे, ज्यामध्ये शरीरातील लाल रक्तपेशी म्हणजेच रेड ब्लड सेल्स विळ्यासारख्या आकाराच्या होतात. या पेशी सामान्य पेशींपेक्षा कठीण व चिकट असल्यामुळे त्या सहज तुटतात आणि रक्तप्रवाहात अडथळा निर्माण करतात. परिणामी शरीरात पुरेसे ऑक्सिजन पोहोचत नाही आणि रुग्णाला तीव्र वेदना, थकवा, अशक्तपणा, श्वसनाचे विकार तसेच इतर अनेक गुंतागुंती निर्माण होतात. हा आजार जनुकीय म्हणजेच हेरिडिटरी स्वरूपाचा असल्याने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सहज संक्रमित होतो. भारतामध्ये विशेषतः vidarbha, गोंदिया, gadchiroli, nandurbar, chhattisgarh, madhyapradesh, odisha आणि jharkhand या भागांतील आदिवासी समाजामध्ये सिकलसेल रोगाचे प्रमाण अत्यंत जास्त आहे. या समाजातील अनेक लोक आजही वैद्यकीय सुविधांपासून दूर आहेत. त्यामुळे या रोगाविषयी जागरूकता निर्माण करणे, लवकर निदान करणे आणि उपचार सुविधा उपलब्ध करणे अत्यंत आवश्यक ठरते. ह्याच उद्देशाने दरवर्षी 11 ते 17 डिसेंबरपर्यंत सिकलसेल जनजागृती सप्ताह साजरा केला जातो. हा सप्ताह जागतिक स्तरावरही महत्त्वपूर्ण मानला जातो. संयुक्त राष्ट्रसंघाने 11 डिसेंबर ते 17 डिसेंबर हा जागतिक सिकलसेल दिन म्हणजेच वर्ल्ड सिकलसेल डे म्हणून घोषित केला आहे. या दिवसाच्या स्मरणार्थ भारत सरकारनेही साप्ताहिक पातळीवर जनजागृती अभियान सुरू केले आहे. या सप्ताहात विविध आरोग्य शिबिरे, रक्त तपासणी मोहिमा, सल्ला केंद्रे, शैक्षणिक व्याख्याने, जनजागृती रॅली व माध्यमांद्वारे प्रचार यांचे आयोजन केले जाते. यामागील प्रमुख उद्दिष्ट म्हणजे समाजातील प्रत्येक घटकाला या आजाराची जाणीव करून देणे, त्याची लक्षणे, प्रतिबंध, निदान व उपचार यांविषयी माहिती देणे. सिकलसेलचा मुकाबला केवळ औषधोपचारांनी शक्य नाही, त्यासाठी समाजाची जाणीव आणि संवेदनशीलता आवश्यक आहे. अनेक वेळा या आजाराने ग्रस्त रुग्णांना समाजाकडून सहानुभूतीऐवजी दुर्लक्ष मिळते. काही ठिकाणी तर विवाह संबंध ठरविताना सिकलसेल तपासणी केली जात नाही, ज्यामुळे पुढच्या पिढ्यांमध्ये हा आजार वाढतच राहतो. म्हणूनच सिकलसेल सप्ताहाचा उद्देश केवळ वैद्यकीय जनजागृती नसून सामाजिक जबाबदारीचे भान निर्माण करणे हा देखील आहे. भारत सरकारने 2023मध्ये राष्ट्रीय सिकलसेल निर्मूलन मिशन म्हणजेच national sickle cell elimination mission सुरू केले आहे. या अभियानाचा हेतू 2047 पर्यंत देशातून सिकलसेल ॲनिमिया पूर्णपणे नष्ट करणे हा आहे. यासाठी नवजात बालकांपासून प्रौढांपर्यंत सर्व वयोगटांमध्ये तपासणी, जनजागृती आणि वैद्यकीय सहाय्य देण्यावर भर दिला जात आहे. याचाच एक भाग म्हणून सिकलसेल जनजागृती सप्ताह हा लोकसहभागातून यशस्वी करण्यावर विशेष लक्ष केंद्रित केले जाते. या सप्ताहाचे सामाजिक महत्त्वही तितकेच गहिरे आहे. सिकलसेल हा केवळ वैद्यकीय विकार नसून तो ग्रामीण आणि आदिवासी समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीतही अडथळा ठरतो. आजारामुळे लोकांची कार्यक्षमता कमी होते, शिक्षण अपूर्ण राहते आणि आरोग्य खर्चामुळे गरिबी वाढते. त्यामुळे सिकलसेल विरुद्ध लढा हा केवळ आरोग्याचा नाही, तर सामाजिक न्यायाचा लढा आहे. या लढ्यात शासन, स्वयंसेवी संस्था, डॉक्टर, शिक्षक आणि सर्वसामान्य नागरिक यांनी हातभार लावला पाहिजे. या जनजागृती सप्ताहाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मानवतेच्या एकतेचा संदेश. जाती, धर्म, प्रदेश यांपलीकडे जाऊन एक रक्त एक मानवता या भावनेचा प्रसार हा सप्ताह करतो. सिकल सेलच्या माध्यमातून समाजाला एकत्र आणून आरोग्य आणि सहानुभूतीची नवी दिशा देण्याचे कार्य तो पार पाडतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.